डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनच्या वतीनं सगळ्या सोयी सुविधाही देण्यात येणार आहेत. जातीभेदाची वहिवाट मोडून समतेचा राजमार्ग निर्माण करणाऱ्या, ज्ञानाचे दीप पेटवणाऱ्या आणि या प्रकाशमय विकासाच्या राजमार्गाला संविधानाचं संरक्षक कोंदण निर्माण करणाऱ्या महामानव युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
भारतीय राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार बाबासाहेब यांनी आयुष्यभर न्यायोचित आणि सशक्त भारत निर्माण करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जातीव्यवस्था संपवण्याच्या बाजूनं होते. बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचं जीवन संघर्षात गेलं, कारण जातीव्यवस्था संपवण्याच्या त्यांच्या प्रस्तावाला तथाकथित उच्चवर्णीयांनी विरोध केला. शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांनी केवळ सर्व संस्थात्मक आणि सामाजिक अडथळे सहन केले नाहीत, तर कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून डॉक्टरेट पदवी देखील प्राप्त केली. कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्रातील संशोधनासाठीही त्यांनी नावलौकिक मिळवला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचे पहिले कायदा मंत्री म्हणून काम केलं. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांची राज्यघटनेच्या मसुदा किंवा प्रारूप समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. भारताच्या सामाजिक कायाकल्प आणि परिवर्तनासाठी त्यांनी अनेक प्रस्ताव आणि कायदे तयार करण्यात मदत केली. संपत्ती संबंधांच्या मूलभूत पुनर्रचनेसाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळेच हे सुनिश्चित झालं की भारत एक राष्ट्र म्हणून सर्व नागरिकांसाठी नवीन शक्यता निर्माण करण्यासाठी एकत्र पुढे सरसावेल. संयुक्त भारताची संकल्पना डॉक्टर आंबेडकर यांनी सतरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेत मांडली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातील श्रेष्ठ विचारवंतांपैकी एक होते. ब्रिटिश वसाहतवादाशी लढताना त्यांनी सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोन बदलून सामाजिक शोषितांना राजकीयदृष्ट्या त्यांच्या परिस्थितीची जाणीव करून दिली. त्यांनी लोकांच्या, ज्यांच्यासाठी परंपरेनं शिक्षण निषिद्ध होते, अशा विशेषतः दुर्बल घटकांच्या शिक्षणावर खूप भर दिला. आधुनिक भारताच्या निर्मितीमध्ये त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी एकोणीसशे नव्वदमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मरणोत्तर प्रदान करण्यात आला.
यानंतरच्या बातम्या.